हा
पिंपरी चिंचवडचे प्रगती गायकवाड चितपटीने विजयी, सेमीफायनलला प्रवेश, अभिनंदन. त्यानंतर होत असलेली कुस्ती वेदिका सासने कोल्हापूर तांबडीपट्टी विरुद्ध साई भेलके पुणे शहर निळीपट्टी, पहिला पुकार.
थांबा, ऐका, व्यासपीठावरनं कुस्ती दिसते का बघा. कार्यकर्ते खाली बसा जरा, कार्यकर्ते रॅमवर, विजूभाऊ व्यासपीठावरच्या मंडळी
या ठिकाणी समोर जे कार्यकर्ते स्टेजवर आहेत,
कुस्ती चालू करू नका, थांबा,
एक मिनिट. हा,
कुस्ती सुरू करू नका अजिबात. एक मिनिट.
हॅलो हॅलो हॅलो, कार्यकर्ते आपल्याला विनंती आहे, आपल्याला सन्माननीय बाबा लिमण आपल्याला सर्वांना विनंती करतायत, हा कुस्तीचा खेळ
हा खाली बस.
वेदिका सास.
सर्व प्रेक्षकांना, लहान थोर सर्वांना, ज्येष्ठांना पाहता यावा याकरता शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आपली पारंपरिक कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी धीरजजी आणि पुनीत दादा यांच्या प्रयत्नातनं ही स्पर्धा होतीये.
कार्यकर्ते जरा खाली घ्या, दिसानावरती. हा या
ही स्पर्धा पाहण्यासाठी विविध भागातून लोक आलेली आहेत, लहान मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत.
इकडे खुर्ची या, इकडे खुर्ची यावं तर आहेत खुर्च्या. हो ऐका,
आपण व्यासपीठावरचे सर्व खाली त्या ठिकाणी बसायचंय. शेखरांना आपण खाली बसा, डाव्या बाजूला सगळेजण खाली बसायचंय, पोलिसांसोबत असलेले सर्वजण खाली बसा. व्यासपीठावरील कोणाला दिसत नाहीये, सर्वांनी खाली बसायचंय.
शांतता, माईक जरा कंट्रोल करा आता सगळेच. रेफरी आंतरराष्ट्रीय पंच रोहिता साबळे, आखाडा प्रमुख नॅशनल चॅम्पियन पैलवान संजय दाभाडे, गणेश जाधव साईड पंच, कंट्रोलर पप्पू कालेकर. कुस्ती दिली दोन्ही एकाच, हा दोन्ही जिल्ह्यातलेच आहेत आणि सिकंदर शेखला विजय घोषित करण्यात आलेला आहे. सेमीफायनलला प्रवेश. पुढची कुस्ती महा.